विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला BMC कार्यकारी सहाय्यक ज्याची जी नुकतीच भरती आली आहे त्या अनुषंगाने तुम्हाला जर तुम्ही पदावर सिलेक्ट झाला तर एकूण पगार किती भेटेल, बरोबर. एकूण पगार म्हणजे ग्रॉस सॅलरी आणि हातात किती भेटेल ज्याला आपण नेट सॅलरी म्हणतो, हे दोन्ही आपण बघणार आहोत. म्हणजे एकूण पगार किती होईल, त्यातून कपाती किती होतील आणि निव्वळ देय काय भेटेल हे तुम्हाला कॅल्क्युलेशनच्याद्वारे मी तुम्हाला समजावून सांगणार आहोत. सर्वात पहिल्यांदा जर तुम्ही ॲडव्हर्टाईज बघितली असेल तर लक्षात घ्या, तुमच्या या पदाचं नाव आहे कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचं पदनाम होतं लिपिक. याचा जो आता वेतन स्तर आहे, वेतन श्रेणी आहे ते आहे स्तर M15, 25,500 ते 81,100. तर यामध्ये जो 25,500 असतो हा तुमचा मूळ वेतन असतो, ज्याला आपण बेसिक सॅलरी असं म्हणत असतो. या ठिकाणी 1846 पदे भरायची आणि गट कच हे विद्यार्थी मित्रांनो पद आहे. तर आता कॅल्क्युलेशनमध्ये आपल्याला 25,500 घ्यायचं आहे आणि त्या अनुषंगाने मी तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो. जर तुम्हाला कोणत्या पदाकरिता किती जागा पाहिजे, म्हणजे कॅटेगरी वाईज किती जागा आहेत हे देखील आपल्या स्क्रीनवर विद्यार्थी मित्रांनो, तर लक्षात घ्या. आता या ठिकाणी कॅल्क्युलेशन कसे, तर मूळ वेतन तुमचं किती ऑलरेडी मी सांगितलं 25,500 हे तुम्हाला भेटणार आहे. त्यावर तुम्हाला एक महागाई भत्ता भेटतो. आता सुधारित महागाई भत्ता झाला आहे 50%, आधी किती होता 46%, 50% कोणाच्या तर 25,500च्या, हे होतात 12,750, हे देखील तुम्हाला त्यात भेटणार. घरभाडे भेटत असतं 15%. आता तुम्ही BMCमध्ये राहणार, मुंबईमध्ये राहणार तर हा जवळपास 27%, पण ऑन ॲव्हरेज मी 15% पकडून चाललो, याच्यापेक्षा जास्तच राहील तो. 15% 25,500च्या ते होतात 3,825, हे देखील तुम्हाला भेटेल. भविष्य निर्वाह निधी शासन स्वतःचा हिस्सा तुम्हाला त्यामध्ये देत असतो. 14% कोणाच्या मूळ वेतन अधिक महागाई भत्ता याचे 14% ते होतात 5,355 तुम्हाला भेटतो. आणि वाहन भत्ता मी पकडून चाललोय तर 1,350 रुपये. या सर्वांची ॲडिशन जर केली तर तुमचा एकूण पगार किती होईल 48,780. परंतु हा जो एकूण पगार आहे तो तुम्हाला भेटतो का नाही याच्यातून काही कपाती होतात त्या देखील आपल्याला बघायच्या आहेत, कपाती किती होतात. त्यापूर्वी लक्षात घ्या, आपल्याला लिपिकची जर तयारी करत असाल आणि जर आपल्याला मटेरियल पाहिजे असेल तर आपण 499 रुपयामध्ये मटेरियल घेऊ शकतात. यामध्ये सामान्य ज्ञानचे 4700 प्रश्न, 110 सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड असं तुम्हाला भेटणार आहे. हे जर तुम्ही इंडिव्हिज्युअल जर घेत बसले तर याची प्राईस होते 1194 रुपये. परंतु लक्षात घ्या, ही जी परीक्षा आहे त्यामध्ये बरेच गरीब घरातील विद्यार्थी तयारी करत आहात, त्याकरता हे जे मटेरियल आहे ते आपण आपणाला फक्त 499 रुपयामध्ये प्रोव्हाइड करत आहोत. आता हे जे सामान्य ज्ञान आहे त्यामध्ये 4700 प्रश्न असतील, याची जी प्राईस आहे ती आहे 199. आणि यामध्ये तुम्हाला स्क्रीनवर जे दिसते जसं की राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान जेवढे प्रश्न दिले ते सर्व तुम्हाला PDF स्वरूपात प्रोव्हाइड केला जाईल. हे ई बुक आहेत, गुगल ड्राईव्ह ॲक्सेस तुम्हाला या ठिकाणी देण्यात येईल. त्यानंतर 110 सराव प्रश्नपत्रिका ज्या आहेत ज्यामध्ये 4000 प्रश्न आहेत, प्राईस आहे 99. त्यामध्ये आपल्या स्क्रीनवर जसं दाखवलं आहे ते सर्व तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहेत. 110 सराव प्रश्नपत्रिका, त्यासोबत फुल लेंथ टेस्ट 10 टेस्ट, त्यानंतर पाठीमागील परीक्षेत विचारलेले प्रश्न असे तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर चालू घडामोडी बघू शकतात. जानेवारी ते डिसेंबर 2023 3000 प्रश्न, प्राईज 99. त्यानंतर जानेवारी ते ऑगस्ट 2024 2335 प्रश्न, प्राईज 99. त्यासोबत ज्या इतर महत्त्वाचे PDF आहेत त्या देखील तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. मराठी व्याकरणाच्या तुम्हाला topic wise test plus notes तुम्हाला भेटतील. असे एकूण 1800 प्रश्न आहेत. त्यानंतर इंग्लिश क्वेश्चनचे 1100+ प्रश्न आहेत. त्यानंतर ॲप्टिट्यूडचे या ठिकाणी 1300+ प्रश्न विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तर आपण आता एकूण पगार बघितला आहे, आता कपाती बघूयात. तर कपातीमध्ये सर्वात पहिल्यांदा कपाती काय होणार आहे, तुमची भविष्य निर्वाह निधी शासन जो तुम्हाला 14% देतोय ना तो तुमच्या पगारात तुम्हाला आता नाही भेटणार, ते पैसे साईडला काढून ठेवले जातील. ते पैसे होतील 5355. ज्या पद्धतीने शासन 14% टाकते तसे तुमचे स्वतःचे 10% या ठिकाणी कपात केले जातील, ते होतात 3825. त्यानंतर व्यवसाय कर हा तुमचा दर महिन्याला 200 रुपये कटिंग होत असतो. अशी या सर्वांची जर ॲडिशन केली तर 9380 हे तुमची एकूण कपाती होणार आहेत. आणि आपला अजून एकूण पगार किती होता 48,780 वजा जर तुम्ही 9380 जर केलं तर तुमचं निव्वळ देय म्हणजे एकूण इन हँड सॅलरी किती असेल तर 39,400 अधिक, कारण की त्या ठिकाणी जो घरभाडा आहे ते तुम्हाला अधिक भेटेल किंवा तुमचं जे काय म्हणता येईल वाहन भत्ता आहे तो देखील तुम्हाला अधिक भेटू शकतो. म्हणजे 40,000च्या वरती ही तुमची विद्यार्थी मित्रांनो सॅलरी जाणार आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की उपयुक्त वाटला असेल. जर तुम्हाला कॅल्क्युलेशन समजले असतील तर लगेचच खाली thank you comment करा. त्याच पद्धतीने आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत देखील आजचा व्हिडिओ शेअर करायचा आहे. मटेरियल पाहिजे असेल तर लगेचच मटेरियल परचेस करा आणि तयारीला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की डेली आपण BMC लिपिककरिता अभ्यासाचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. Thank you.